पहिली माझी ओवी ग दत्तगुरूच्या पायाशी, सार्थक करीन जन्माचे ग दिगंबराच्या चरणाशी. दुसरी माझी ओवी ग गुरुपादुका वंदीन, चराचरी जो व्यापून उरला अनसूर्याशित प्रार्थीन. दिगंबरा दिगंबरा Shreepad Vallabh दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा Shreepad Vallabh दिगंबरा. तिसरी माझी ओवी ग क्षणभर प्रपंच विसरीन, मी पण सारे जाळून मी सद्गुरुराया पूजीन. चौथी माझी ओवी ग गाणगापूरला जाईन, विनम्र भक्ती भावे मी ग भिक्षा मागून राहीन. दिगंबरा दिगंबरा Shreepad Vallabh दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा Shreepad Vallabh दिगंबरा. पाचवी माझी ओवी ग औदुंबराला जाईन, दत्तगुरूंचे नाम घेऊन पारायण मी करीन. सहावी माझी ओवी ग नरसिंहवाडी पाहीन, दत्तगुरूची उपासना मी भक्ती भावे करीन. दिगंबरा दिगंबरा Shreepad Vallabh दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा Shreepad Vallabh दिगंबरा. सातवी माझी ओवी ग काशीची ती जाईन, भोजन करीती दत्तप्रभू त्या तीर्थक्षेत्री राहीन. आठवी माझी ओवी ग माहूरगडाशी जाईन, शयन देव करीती तेथे दत्त माऊली वंदीन. दिगंबरा दिगंबरा Shreepad Vallabh दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा Shreepad Vallabh दिगंबरा. नववी माझी ओवी ग गिरनार पर्वत चढीन, प्रभू विश्रांती घेती तेथे माळ जपाची ओढीन. दहावी माझी ओवी ग नारायणपूरला जाईन, गुरुवारी मी पौर्णिमेला दर्शन प्रभूचे घेईन. दिगंबरा दिगंबरा Shreepad Vallabh दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा Shreepad Vallabh दिगंबरा. Subscribe करायला विसरू नका.